हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यातील नागझरी या ठिकाणी कुस्त्यांच्या दंगलीचं उद्घाटन उत्साहात संपन्न झालंय. हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यातील नागझरी येथे कुस्त्यांच्या दंगलचं उद्घाटन आमदार संतोष बांगर यांचे बंधू श्रीराम बांगर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिंदे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर आणि त्यांचे मोठे बंधू श्रीराम बांगर हे मतदारांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात आणि गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यात कार्यसम्राट बनल्याचं दिसून येत आहे. श्रीराम बांगर यांनी एक परिवर्तन केल्याचं दिसून येत आहे. ग्रामीण भागातील दवाखान्याची अडचण असो की कुठल्याही प्रकारची अडचण असो, रात्री अपरात्री फोन उचलून नागरिकांच्या समस्या सोडवणारे आमदार म्हणून ते ओळखले जातात. प्रतिनिधी परशुराम जाधव, news today 24, Aundha, Hingoli.